हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील कोळसा येथे कैलासवासी रामराव किसनराव बेंगाळ पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तनाचे आयोजन हनुमान मंदिराच्या सभागृहात कैलासवासी रामराव किसनराव बेंगाळ पाटील यांच्या 20व्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात हरिभक्त पारायण सोनालीताई फडके यांच्या कीर्तनाने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. या कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा यांच्या वतीने करण्यात आले होते. मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष सो आनंदीताई बेंगाळ तसेच प्राचार्य अभिषेक भैया यांच्या परिवाराकडून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला अनेक मान्यवर, ग्रामस्थ आणि श्रद्धावान भाविकांची उपस्थिती लाभली. कीर्तनादरम्यान धार्मिक भावनांनी भरलेले वातावरण अनुभवायला मिळाले.